पिंपळे गुरव स्वच्छता अभियान जनजागृती फेरी. पिंपळे गुरव स्वच्छ, निर्मळ आणि आरोग्यदायी बनवण्याचा चंग महानगरपालिका आरोग्य विभाग, स्थानिक संस्था, संघटना व येथील शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जणू चंगच बांधला आहे. याच ध्येयाने प्रेरित होऊन साई इंग्रजी माध्यमाची शाळा, आरोग्य विभाग आणि नागरिक यांनी सुदर्शन नगर, जवळकर नगर परिसरात सकाळच्या वेळेत जनजागृती फेरी काढली. जनजागृती फेरीच्या आयोजनात आरोग्य विभागाचे वार्ड प्रमुख स्वराज कांबळे, राम सुकरे, सागर पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली. विद्यालयाचे प्राचार्य विजया राजू रेड्डी यांनी मोलाचे उद्बोधन केले. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथही घेतली. प्रसंगी पिंपळे गुरव कला क्रीडा संस्कार संस्कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू शेळके यांनी स्वच्छतेचे महत्त्व, कचरा व्यवस्थापनाचे महत्त्व सांगत कचऱ्याची योग्य विल्हेवाट न लावल्याने होणारे दुष्परिणाम याबद्दल माहिती दिली. जनजागृती फेरी ऋतुराज कॉलनी, सिंहगड कॉलनी, सुदर्शन नगर मार्गे सृष्टी चौक येथून पुन्हा विद्यालयात परतली. स्वच्छतेचे महत्त्व सांगणारे फलक आणि घोषणा देत विद्यार्थ्यांनी नागरिकांना स्वच्छतेबाबत जागरूक केले. विद्यालयाच्या अध्यापिका दीपाली लांडे, ज्योती शिर्के यांनी मोलाचे सह.